Hello guys, good afternoon. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. गाईज, आता वाजलेत बघा 3 आणि मी निघालो आपल्या फार्म हाऊसवर. सियाला आत्ता घेऊन आलो शाळेतून आणि तिला आता मी पण जेवलो आणि सिया पण जेवायला लागले बघा. आता चाललो आहे फार्म हाऊसवर का तर गहू आपलं झाले आता 40-45 दिवस झाले, तर टॉनिक मारायचं आहे, म्हणजे फवारायचं आहे आणि बाकी पण कामं आहेत ते तुम्हाला तिथे गेल्यावर दिसणारच आहेत मी आज काय काय करणार आहे आपल्या शेतामध्ये. तर चला आता सियाला बाय करतो. सिया म्हणते मी पण येतो, पण तिला म्हटलं जेव, स्टडी कर आणि आराम कर पहिला, मग स्टडी कर. तर चला गाईज, निघूया आता. मित्रांनो, शेतीमध्ये जो खरा आनंद आहे तो कुठल्याच भौतिक गोष्टीमध्ये नाही आहे असं मला तर वाटते. कारण की आपण जेवढा वेळ हे आपल्या शेतीसाठी देऊ ना तेवढा वेळ कमी आहे आणि तेवढाच वेळ आपल्या लाईफमध्ये पण पॉझिटिव्हिटी असते भरपूर. म्हणजे जितकं जास्त ह्या शेतामध्ये आपण वेळ देऊ ना तेवढा आपल्या लाईफमध्ये आनंद असणार आहे. कसं आहे, भौतिक गोष्टींच्या मागे पळण्यापेक्षा शेतात राबलेलं बरं. <laughs> तर आलोय बघा आम्ही शेतामध्ये. पप्पा तिकडं भोपळ्याचा वेल आलाय, मोठा आता झालाय, तर त्याला असं दोरी बांधून सपोर्ट करायला लागल्यात आणि वर तिकडं आम्ही असं हे केलंय, मांडव केलेला, तर तिथं आता वरती सोडायला लागल्यात. दोडक्याचा वेल तुम्ही बघितलाच लास्ट टाइम, आता भोपळ्याचा पण दाखवतो. चला बघा किती छान दिसायला लागले. जवळजवळ फूट 1.5 फूट आता हाईट झाल्या गव्हाची. आणि इकडं हरभरा पण आता चांगला आता फुलं यायला लागल्यात हळूहळू, वाढ चांगली झाली बघा, आता फुलं यायला चालू झालेत. इकडं पप्पांनी असं बघा, इकडं आता हे बघा भोपळ्याचं वेल केवढं मोठं झालं बघा. आता पप्पांनी इकडं सपोर्ट दिला आणि हे दोडक्याचं वेल एवढं एवढं आहे गाईज. बघा दोडकं बघा किती लागलं, तुम्हाला दाखवतो. हे बघा इथे एक दोडका आहे, इथे एक दोडका आहे. हा असा आनंद आहे. आणि इथे एक आहे बघा, तीन तीन दोडकं लागलेत एवढ्याशा वेलाला. आणि हे खाली पण एक आहे दोडका, ते जरासं हे झालं आहे बघा. आता हे वाऱ्यामुळं काय व्हायला लागले, हे बघा दोडकं किती लागल्यात, वाऱ्यामुळं खाली पडायला लागले आणि खाली परत सपोर्ट धरायला लागले. आता ह्याला बांधून घेतो व्यवस्थित वर. आणि ह्याची 3G म्हणजे ह्याची कटिंग करू दे का शेंडा ते सांगा कमेंटमध्ये, कारण की ह्याला फुटवं फुटतात ना वेलाला पण. तर ह्याचं वरचं हे जे स्टेम असते ना ते कटिंग करायचं असते. मी टेरेस गार्डनवर करायचो, एवढं झालं की कट करायचो, मग फुटवा यायचा साईडनं. आता ह्याला करायचं का ते सांगा तुम्ही मला कमेंटमध्ये. तर हे मी असं दोरी बांधून इकडं सपोर्ट दिला आता दोघांना पण. दोन भोपळ्याची वेल आहेत, अजून बी लावले आहेत, ते आता हळूहळू येतील बघा. इथं पण आहे एक रोप, आता ह्याला पण थोडंसं ऊन कमी पडायला लागले हे गव्हामुळं. तर ते पण आता येऊन जाईल वरती. आणि इकडं आता मम्मीनं लास्ट टाईम आली होती, बिया लावल्यात, पण अजून तर काय रोपं दिसत नाही. मला लांबून हे मुळ्यासारखं वाटलं, पण पात्राची भाजी आहे ही. गाईज, थोडं गव्हाला आहे ना एक मला प्रॉब्लेम दिसतोय, थोडंसं पिवळं पण जाणवते मध्ये मध्ये. आणि म्हणजे हाईट ही इथं हाईट जास्त आहे, मध्ये थोडी कमी आहे, परत तिकडं थोडी जास्त आहे. असं का असतं ते मला सांगा कमेंटमध्ये, कारण की मला काय आयडिया नाही आहे. म्हणजे काय खतं कमी पडल्यात का पाणी कमी पडले किंवा पाणी जास्त झाले, ते पण मला सांगा कमेंटमध्ये. आणि आता बघा तुम्हाला दाखवतो गव्हाच्या उंब्या बघा आता बाहेर यायला लागल्यात. हे बघा, दिसलं का तुम्हाला गहू किती छान दिसायला लागले. आता जसं जसं वर येतील ना उंब्या तसं छान वाटणार आहे, एकदम दिसायला भारी दिसणार आहे. ए तण आले बघा, तण काढून घेतो. मध्ये काढलेलं सगळं तण पप्पांनी, परत फुटून आले बघा, मुळ्या राहिल्या असतील ते. हे बघा उंब्या बघा किती छान दिसायला लागल्यात आता हळूहळू. हे आहे गाईज खरं जीवन. कशाला लागतात भौतिक गोष्टी जगायसाठी. तर छानपैकी असं आता फेरफटका मारून आले, आता पटकन रेडी होतो. पंप थोडा चार्जिंगला लावलाय, आता कपडे घालतो, पाणी थोडं चालू करतो, लॉनला वगैरे पाणी देतो आणि मग नंतर ना स्प्रे वगैरे बनवून मग स्प्रे करणार आहे. हरभऱ्याला पण करायचं आहे आणि गव्हाला पण करायचं आहे. तर चला आता आवरतो पटकन, शेतातल्या गेटअपमध्ये येतो. तर आत्ता काही सगळ्या लॉनला, झाडांना, इकडं भाजीपाला आहे त्यांना सगळ्यांना पाणी दिलं, कारण की हातानं पाईपनं पाणी देतं ना, त्यामुळे रोज द्यावं लागतं पाणी. आणि लॉनला तर द्यावंच लागतं रोज थोडं थोडं असं स्प्रे करायला लागतं. आणि वाळलं ना मग पाणी तर पिवळं पडायला लागते, त्यामुळं पाणी द्यायला लागते. आणि बाकी इकडं जे कोनाकारपूसची झाडं आहेत ना आपली कंपाऊंडची, ती त्या झाडांना पाणी दिलंच नव्हतं, पावसाळ्यापासून पाणीच दिलं नव्हतं. आज सगळ्या झाडांना पाणी दिलं मी, आज भरपूर दिलं पाणी. तिकडं कोपऱ्यात जरा राहिलं, कारण की तिकडं आता जळण जमवले ना, त्यामुळे तिकडं पलीकडं पाणी जाणार नाही, त्यामुळं तिकडची थोडी झाडं आहेत ती त्यांना मग हातानं द्यावं लागणार मला. बाकी इकडं आता सगळ्या झाडांना दिले. आता जातो स्प्रे करायचा हरभऱ्याला आणि गव्हाला, तर ते तुम्हाला दाखवतो. चला
ये पुढे इकडं. जा मधनं मधनं जा, ह्या मधनं, हां तिथनं जा, दोन्हीकडे येते.
तर फायनली गाईज माझं काम आजचं कंप्लीट झालेलं आहे आणि आता बघा फ्रेश होऊन मस्तपैकी आवरून तुमच्या संग बोलतोय, कारण की स्प्रे मारला होता ना तर सगळं स्वच्छ व्हायला लागते. त्यामुळं कसं आहे, आपण काळजी घेतली तर आहे. स्प्रे म्हणजे कीटकनाशक वगैरे असते ना, तर ते नाकात वगैरे जाते, म्हणून मी मस्तपैकी स्वच्छ कपडे जे होते ते पण धुवून टाकले, कारण की त्याच्यावर पण स्प्रे उडलेला असतो ना थोडा, त्यामुळं ते धुवून पाण्यातून काढून वाळू घातले. आता परत नेक्स्ट टाईम आले की परत घालायला आपल्याला लागणार ना कपडे, तर ते कपडे मी वेगळेच ठेवलेत स्प्रेचे, त्यामुळं काय टेन्शन नाही. आता ह्या कपड्यांवर तर काय आपण स्प्रे करणार नाही, ते कपडे सेपरेट असले की म्हणजे कसं होते, ह्या कपड्यांना काय आपण कसं पण वापरू शकतो, घालू शकतो जाता येता वगैरे. तर आता बघा सगळं गव्हाला पण टॉनिक वगैरे दिले, इकडं हरभऱ्याला पण दिले. आता मस्तपैकी पाणी पण देऊन गेलेलो आम्ही परवा दिवशी. तर आता गव्हाला कधी द्यायचं बाप्पा? शुक्रवारी, म्हणजे अजून एक आठवड्यानंतर ना गव्हाला पण पाणी चालू करायचं थोडं, कारण की रेन पाईपनं आम्ही देतो त्यामुळं थोडं थोडं द्यावं लागते. असं तर त्याला 7-8 पाणी फक्त लागते, पण असं आम्ही जास्त देतोय, कारण की रेन पाईपनं थोडं कमीच लावतोय ना आम्ही, 1 तास 1.5 तास लावतोय, त्यामुळं मध्ये आधी लावतोय आम्ही. म्हणजे आता खत टाकायला, आता एकदा खत टाकायला लागणार ना आपल्याला, होय आपा, अजून एकदा खत टाकायला लागणार ना?
असं नाही, फवारायचं आणि.
नाही, म्हणजे आता आणि एकदा टॉनिक द्यायचं आणि काय लागते बघूया. आता तुम्ही पण सांगा आता काय काय द्यायचं. आता उंब्या या लागल्यात वरती हळूहळू, त्यानंतर आता एक डोस घेतला आहे आम्ही, म्हणजे स्प्रे घेतला आहे टॉनिक आणि कीटकनाशकचा. तर अजून काय करावं लागते ते सांगा कमेंटमध्ये मला, कारण की मला काय जास्त माहीत नाही गव्हाबद्दल वगैरे, तर तुम्ही सांगा मला, मी तसं करीन. आणखीन बघा इकडं काय हा एवढा टप्पा तुम्हाला दिसत असेल आणि इकडं पण थोडं कमी आले, म्हणजे हा पुढचा पट्टा एवढा पूर्ण कमी आला आहे गहू, बाकी तिकडं पुढं पूर्ण चांगला आला आहे. तर ही असं कशामुळे झालं असेल ते पण सांगा मला कमेंटमध्ये, कारण की पेरणी व्यवस्थित झाली होती, पाणी पण व्यवस्थित दिलं होतं, पण तरी पण इथं गहू का उगवलं नाही असं बघा थोड्या थोड्या जागी उगवले. मध्ये इथं पूर्ण आता आम्ही भाजी लावून टाकल्या, कोथिंबीर, मेथी आणि लाल भाजी असं सगळे आता भाजी लावून टाकल्या. आणि इकडं पण मिरची, कोबी, टोमॅटोची रोपं लावलेत आणि बिया पण लावलेल्या आहेत मी, मुळ्याच्या, परत बीटच्या, पालक लावलेले आहे. तर आता बघूया ती येत्या का नाही, कसं होते बघूया. पण इथं का जर्मिनेट झालं नाही मला कळत नाही. एवढं पूर्ण टप्पा बघा किती मोकळा टप्पा राहिला बघा, मध्ये एक पण गहू आलेला नाही, का कशामुळं ते मला सांगा कमेंटमध्ये. ॲक्च्युली इकडं ह्या टप्प्यात आहे ना शेती होत नव्हती पहिला, तर आम्ही काय केलं होतं, बेसल डोस देताना शेणखत ट्रॉली पसरून फक्त आम्ही पेरले म्हणजे, पण त्याच्या आधी काय शेती नव्हती इथं करत. तर तसं काय त्यामुळं काय असेल तर ते पण सांगा कमेंटमध्ये. आणि शेताच्या तयारीसाठी म्हणजे पूर्वतयारी जी असते आपली नांगरणीच्या आधी वगैरे, नांगरणी झाल्यानंतरनं आपण रोटर मारतो आणि रोटरनंतरनं काय काय करावं लागतं, बेसल डोसमध्ये काय काय द्यावं लागतं. बेसल डोस मला माहीत आहे, म्हणजे पहिला पेरणीच्या आधी आपल्याला शेत तयार करून घ्यावं लागतं खत वगैरे पसरून. तर त्याच्यामध्ये काय काय करावं लागतं ते पण मला सांगा कमेंटमध्ये, कारण की नेक्स्ट इयरला जरा चांगलं झालं पाहिजे. आज आपण ह्या वर्षी काय केले, फक्त अनुभव येण्यासाठी केले. कसं आहे, आपल्याला नॉलेज एवढं नाही आहे, म्हणजे ऐकून वगैरे माहीत आहे, आपला ज्यांना आम्ही विचारतोय ते पण सांगतात आम्हाला चांगलं, पण तरी आपल्याला जसं जेवढं माहिती असेल तेवढं कमी आहे शेतीसाठी. तर तुम्ही पण मला सांगा, जसं माझ्याकडून होईल तसा मी प्रयत्न करत राहील. पप्पा असतात फुल टाईम, पप्पा बघतात, मग पप्पांना पण तसं मी गाईड करत जाईन. आणि त्यांना पण माहिती आहे, कारण की पप्पा पण जिथं जॉबला होते ना, तर ती पण फर्टिलायझरची कंपनीच होती मोठी, तर तिथं पप्पा जॉबला होते. तर त्यामुळे त्यांना पण थोडंफार नॉलेज आहे, पण इतकं नाही. शेती प्रॅक्टिकल केल्याशिवाय कळणार नाही ना आपल्याला की कोणत्या टायमाला काय काय द्यावं लागतं, काय काय करायला लागतं, परत रोप जे असते रोपासाठी काय काय करावं लागतं, हे एवढं डिटेलमध्ये माहीत नाही. ते प्रॅक्टिकल आपण केल्याशिवाय आपल्याला समजणार नाही. त्यामुळं तर चला आता आम्ही आवरून पटकन जातो घरी. अजून तिकडं जाऊन कामं आहेत भरपूर तिकडची. आता आजची इथली तर कामं झालेली आहेत. चला आता बघूया, भेटू आता तुम्हाला परत. सो गाईज चला आता वाजत आल्यात बघा 7 आणि आता निघतोय आम्ही घरी. आणि थंडी वाजायला लागली म्हणून जर्किंग घातली. लास्ट टाइम जर्किंग इथंच विसरून गेलो मी, त्यामुळं म्हटलं आता जाताना कामाला आलो. बघा काय होते, जे होते ते चांगल्यासाठीच होते. तर चला आता पप्पा आणि मी निघतो घरी, तिथं जाऊन भेटूया.